विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. देशाच्या दृष्टीने अत्यंत अभिमानाची अशी गोष्ट, भारतीय महिला कबड्डी संघानं ढाका येथे झालेली कबड्डी विश्वचषक दोन हजार पंचवीसच्या अंतिम सामन्यात शानदार कामगिरी करत विजयाची नोंद केली. भारतीय महिला स- खेळाडूंनी सलग दुसऱ्यांदा या विश्वचषक जिंकला आणि देशाचा मान वाढवला. अंतिम सामन्यात women in blue याने अत्यंत रोमांचक लढतीत चिनी तायपेई या संघाचा पस्तीस अठ्ठावीस अशा सात गुणांच्या फरकानं पराभव करून विश्वविजेतेपदाचा मुकुट आपल्या डोकावर चढवला. भारताने आतापर्यंत दोन महिला कबड्डी विश्वचषक जिंकले आहेत. दोन हजार बारा पटनामध्ये झालेला आणि दोन हजार पंचवीस नुकताच जो ढाकामध्ये झालेला. दोन हजार पंचवीसचा विश्वचषक जिंकून देशाचा अभिमान वाढवल्याबद्दल आपल्या भारतीय महिला कबड्डी संघाचं अभिनंदन. त्यांच्या उत्कृष्ट धैर्य, कौशल्य आणि समर्पण जे दाखवलं त्याबद्दल अत्यंत अभिमानास्पद असा क्षण. त्यांचा विजय असंख्य तरुणांना कबड्डी खेळण्याची मोठी स्वप्न पाहण्यासाठी आणि उच्च ध्येय गाठण्यासाठी प्रेरणा नक्कीच देईल. यासारख्या महत्त्वपूर्ण माहितीसाठी चॅनलला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.